नमस्कार, मी निलेश नन्नावरे. आपल्यासमोर जे ALPHABET आहेत ते ALPHABET शिकवण्याची जी पद्धत आहे ती पद्धत आणि सध्या नवीन शैक्षणिक धोरण एस डी जी आणि संविधान आणि इतर ज्या बाबी, महत्वाचा विषय म्हणजे की जगात टिकणारा विद्यार्थी कसा निर्माण करावा या संदर्भाने आपण म्हणजे संदर्भ नवीन शैक्षणिक धोरणाचाच घेऊन, परंतु त्या अध्यापन पद्धतीमध्ये बदल का केला जात नाही, जुनी अध्यापन पद्धती का शिकव जुन्या अध्यापन पद्धतीने का शिकवलं जातं, त्या सर्व बाबींचा आपण उल्लेख या व्हिडिओमध्ये केलेला आहे आणि त्याचं स्पष्टीकरण आपण केलेलं आहे. आणि हा जो अल्फाबेटिकलचा जो चार्ट दिसतोय हा चार्ट सुद्धा मी तयार केलेला आहे आणि या माध्यमातून आपल्याला दूरदृष्टिकोन ठेवून हे अल्फाबेटिकल आपण जर विद्यार्थ्यांना शिकवलं, ही अध्यापन पद्धती जर विद्यार्थ्यांना शिकवलं तर त्या माध्यमातून आताचा जो विद्यार्थी आहे तो आताचा विद्यार्थी आपला जगामध्ये टिकेल, तो वैश्विक एक नागरिक बनेल. यासाठीचा हा आटापिटा जो नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आणि एसडीजीच्या माध्यमातून आपल्या समोर आलेला आहे. परंतु या पद्धतीत आपण कधी बदल करू, हा बदल करायला पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे आणि हे मी वैयक्तिक या सर्व गोष्टी आपल्या समोर सांगतो आहे, याचं स्पष्टीकरण सुद्धा आपल्याला देतो आहे. आपल्याला जर नक्की पटेल तर आपण नक्की लाईक करा, सोबतच सबस्क्राईब सुद्धा माझ्या या चॅनलला कराल. आणि महत्वाचा विषय म्हणजे आपल्याकडनं काही सल्ला असेल आणि आपण जर काही बदल सुचवायचा असेल ते सुद्धा आपण बिनधास्तपणे आपण सांगू शकता, आपला एक माणूस म्हणून आपण नक्की सांगू शकता. तर बघा, आपल्याला माहिती आहे की हा बदल का करावा. आता मी जो बदल का करावा हे मी तुम्हाला सांगतो आहे, म्हणजे चार्ट जो बनवला आहे हा चार्ट आधी मी सांगतोय तुम्हाला, चार्ट मी तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर याचं कन्क्लुजन देतोय तुम्हाला, नेमकी नेमकं याच्यानंतर काय याचं स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला देतो आहे की यामध्ये बदल का करावा त्याचं सुद्धा कारण सांगणार आहे. तर महत्वाचा विषय बघा, आपण आपण आपल्या विद्यार्थ्यांना ए फॉर ऍपल शिकवत असतो, तर आपण आता काय शिकवायला पाहिजे, बदल का करावा आणि कोणता बदल करावा. आधी मी बदल कोणता करायचा हे तुम्हाला सांगतो आहे, जे मी चार्ट बनवला तो, आणि का करावा हे तुम्हाला सर्व स्पष्ट स्पष्टीकरणासहित सांगतो आहे. बघा, मी बनवलेला आहे A for Ambedkar, B for Birsa Munda, C for Constitution of India, D for Dabholkar Narendra, E for education, F for Phule Savitri. बघा, एफ फॉर फुले म्हणजे पी एच यू आपण ही, ही स्पेलिंग नाही लिहिली, पण एफ फॉर फुले सावित्री का, तर फुले हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे. नंतर G for Gadge Baba, H for Ahilyabai Holkar म्हणजे Holkar Ahilyabai, I for India, J for Jyotiba Phule, K for Kalam Abdul, L for Lala Lajpat Rai, M for Mahatma Gandhi, N for Netaji Subhashchandra Bose, नंतर O for one vote one value, नंतर P for Periyar Ramaswamy, Q for queen Queen Lakshmibai, नंतर R for Rajarshi Shahu Maharaj, S for Shivaji, T for Tukaram Maharaj, U for unity of diversity, V for Vivekananda Swami, नंतर W for wheel of Ashoka, नंतर एक्स फॉर कार्ल मार्क्स, नंतर Y for youth youth of India आणि झेड फॉर झेंडा तिरंगा. हे जे आहे हा जो बदल का करावा हे जे मी बनवलेलं आहे यात सर्व गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. मग यात उल्लेख कसा केलेला आहे हे तुम्हाला स्पष्टीकरणाद्वारे मी तुम्हाला सांगतोय आणि हे सुद्धा स्पष्टीकरण देईल आणि याचं सुद्धा स्पष्टीकरण देणार आहे की हा बदल का करावा. तर बघा हा बदल का करण्यात यावा, तर तुम्हाला सांगतो आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे, पालक असतील, विद्यार्थी असेल किंवा इतर कोणीही पीएचडी चे स्टुडंट असेल की कोणीही जर माझा व्हिडिओ बघत असेल तर ह्या व्हिडिओ मन देऊन बघावं आणि त्यात नेमक्या बदल का करावा हे सुद्धा यात तुम्ही त्याच्या ताळमेळ जोडायचा आहे. आणि तुम्हाला जर चुकीचं वाटलं असेल तर तुम्ही नक्की कमेंट द्यायची आहे आणि बरोबर वाटलं असेल तुम्हाला काय याच्यावरती वाटतं, हे मला वाटतंय म्हणून मी बदल करावा असं मला वाटतंय. आणि मी माझ्या शैक्षणिक साहित्य जेव्हा निर्मिती होती त्यावेळेला मी हे स्वतः बनवलेलं आहे आणि त्या माध्यमातून मी शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये हे प्रदर्शित सुद्धा केलेलं होतं. तर बघा हा बदल का करावा, आपल्याला माहिती आहे आपण आपली जी घटना आहे ती घटना आपण एकोणीसशे पन्नास पासून स्वीकारली, सव्वीस जानेवारी पासून. या सव्वीस जानेवारी पासून तर आताचे जे सव्वीस जानेवारी आहे म्हणजे दोन हजार पंचवीस ची सव्वीस जानेवारी ही आपण आतापर्यंत शहात्तर वर्ष आपण सेलिब्रेट करत आलेलो आहे. म्हणजे संविधान लागू झाल्यापासून आपण शहात्तर वर्ष आलेलो आहे. आपण आपल्या विद्यार्थ्यांना काय शिकवत असतो, ए फॉर ऍपल आपल्या विद्यार्थ्यांना शिकवत आलेलो आहोत. लक्षात घ्यायचं, ए फॉर ऍपल आपण हे पोरांना ऍपल ओळखते बा म्हणून आपण शिकवत आलेलो आहे. ऍपल त्यांना सहज प्राप्त होते म्हणून पोरांना सांगता आलेलं आहे. म्हणजे ए फॉर ऍपल लवकर लक्षात येईल. पण आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला एकोणीशे पन्नास पासून जर घटना निर्मिती झालेली आहे आणि आपण सिलेबस निर्माण झालेला आहे किंवा शाळा सुरुवात झालेली आहे त्यावेळेला ए फॉर ऍपल ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ऍपल माहित नव्हतं. पण ते जे आहे तो आता जी सध्याची कंडिशन जी आहे ती ए फॉर ऍपल हा फक्त त्या तात्पुरता आपल्याला माहिती आहे आणि त्यानंतर कालबाह्य होत आहे, कारण शहात्तर वर्ष झाले ए फॉर ऍपलची गरज आता आपल्याला नाहीये, ऍपल सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे. पण हे ज्या माणसाने हे संविधान लागू झालं म्हणून मी वारंवार सांगतो, हे जर ए फॉर आंबेडकर जर आपण या विद्यार्थ्यांना शिकवलं तर आज ही वेळ आलेली नाही नसती जी लोकांना आता आंबेडकर लोकांना कळायला लागलेला आहे. म्हणजे जे कळत आहे हळूहळू कळत आहे, परंतु पूर्वीच्या लोकांना हे आंबेडकर कळत नव्हतं. हे महत्वाचा विषय आहे जर आपण या विद्यार्थ्यांना ए फॉर आंबेडकर जर शिकवला तर. कारण हा आंबेडकर कुठे आहे तर हा आंबेडकर सिलेबसमध्ये आहे, अभ्यासक्रमामध्ये आहे. हा आंबेडकर कुठे आहे तर अभ्या अध्यापन पद्धतीमध्ये आहे. हा महत्वाचा आहे कारण अध्यापन पद्धतीमध्ये येणं गरजेचं आहे, तर आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचलं असतं शहात्तर वर्षामध्ये, एवढा वेळ आपल्याला लागला नसता. A for apple, A for Ambedkar जर शिकवलं तर. दुसरी गोष्ट झेड फॉर झेब्रा आणि वाय फॉर ॲप हे आपण आतापर्यंत शिकत आलेलो आहे. शहात्तर वर्षामध्ये जे काही लोक शिकले असतील, जे ग्रामीण भागातील शिक्षक असतील, जे तळागाळातील विद्यार्थी असेल किंवा कितीही मोठा एखादी पी एस आय झालेला असेल किंवा एखादा अधिकारी झालेला असेल किंवा कोणत्याही बाबतीत जर झालेला असेल तर त्याने झेड फॉर झेब्रा हा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी फक्त ऐकलेला आहे आणि तो त्या पुस्तकामध्ये किंवा त्या चार्टमध्येच पाहिलेला आहे, पण त्याने आयुष्यात कधी झेब्रा पाहिलेला नाही. जर त्याने झेड फॉर झेंडा जर विद्यार्थ्याने पाहिला असेल तर तो लहानपणापासून झेंडा हा तिरंगा असेल त्याला माहित आहे, कारण तिरंगा झेंडा तो लहानपणापासून नर्सरी के जी वन पासून तीन वर्षापासून विद्यार्थी शिकतो. पण झेड फॉर तिरंगा देशाबद्दल अभिमान त्याला वाटेल जर पोरांना झेड फॉर झेंडा जर शिकवलं तर. या पद्धतीनं झेड फॉर तिरंगा त्यांना माहिती आहे विद्यार्थ्यांना, कारण ग्रामीण भागातला विद्यार्थ्यांना सहज झेंडा प्राप्त होत असते. मग तो झेंडा कशाचाही झेंडा असो पण त्याला माहिती आहे, पण तिरंगा हा त्याला लवकर लक्षात येतो, देशाचा अभिमान त्या विद्यार्थ्याला माहित होईल. म्हणजे ही जी काही कालबाह्य पद्धत आहे ही बंद करायला पाहिजे झेड फॉर झेब्रावाली. नंतर वाय फॉर याक आपण कधीच पाहिलेलं नाही, आपल्या भागात याक दिसत नाही आपल्याला, मग हा का शिकवायचा आपण, का कुठल्या पद्धतीनुसार आपण शिकवायचा, कोणत्या कोणत्या पद्धतीनुसार आपण त्या झेड फॉर झेब्रा घेतला आणि वाय फॉर याक घेतलेला आहे. एक्समास ट्री घेतलेली आहे आपण, जे आपल्याकडे दिसतच नाही एक्समास ट्री, ते पण एक्स फॉर एक्समास ट्री घेतलेली आहे. म्हणजे जी अध्यापन पद्धती आहे ती अध्यापन पद्धतीमध्ये हा जर बदल केला तर हा अध्यापन पद्धतीमधला महत्वाचा बदल असणार आहे, जो अभ्यासक्रमामध्ये ही माणसं आहेत म्हणून. कारण या माणसांचा उपयोग पुढील जो काही अभ्यासक्रम असणार आहे तो मग आठवीपासून असेल, पाचवीपासून असेल की तो डिग्री पीएचडी पर्यंत या लोकांचा अभ्यास आपल्याला करता येणार आहे. नंतर महत्वाचा विषय पाहता, हा बदल का करायचा आहे, शहात्तर वर्षात काय पद्धत झाली हे मी तुम्हाला सांगितलं. दुसरा विषय आला महत्वाचा विषय आहे, आधी एमडीजी होतं, मिलियन गोल डेव्हलपमेंट होतं, आता आलेलं आहे एसडीजी म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, म्हणजे शाश्वत विकास ध्येय. असे शाश्वत विकास ध्येय जे आहेत त्या शाश्वत विकास ध्येयामधला चार नंबरचा जो विकास ध्येय आहे त्याला आपण पकडलेला आहे आणि त्याच माध्यमातून आपला शैक्षणिक धोरण जो आहे तो बनवलेला आहे N E P two twenty twenty. मग त्यात काय दिलेलं आहे, चौथं धोरण काय, चौथं जे आहे ते काय आहे गोल आपलं, तर गुणवत्तेचं शिक्षण. गुणवत्तेचं जे शिक्षण आहे ते गुणवत्तेचं शिक्षण आपलं जे बनवलेलं आहे ते दूरदृष्टीच्या दृष्टिकोनातून बनवलेलं आहे. आपण जर शिक्षक मार्गदर्शिका जर असेल, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी म्हणजे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांकडे, प्रत्येक शिक्षकांकडे शिक्षक मार्गदर्शिका आहे, त्यांनी त्या पुस्तकात जाऊन बघायचं आहे की त्याचा मेन हेतू काय असणार आहे, म्हणजे कशाचं ह्या नवीन शैक्षणिक धोरण जो बनवला त्याचा हेतूच काय आहे, त्याचा हेतूच हा चार्ट आहे, लक्षात घ्यायचा, त्याचा हेतूच हा चार्ट आहे. हे स्पष्टीकरण मी शेवटी तुम्हाला देतो आहे, याचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो, त्याच्यातून तुम्हाला कळेल की या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आपण जर पुरेपूर जर याचा प्रयत्न जर केला तर नक्कीच त्याचं संपूर्ण रूप तुम्हाला नवीन शैक्षणिक धोरणाचं या चार्टमध्ये दिसणार आहे. बा गुणवत्तेचं शिक्षण, गुणवत्तेच्या शिक्षणामध्ये नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये काय ट्वेंटी ट्वेंटी धोरणामध्ये महत्वाचा विषय सांगितलाय तुम्हाला, दूरदृष्टी. दूरदृष्टी कोणती ठेवली आहे मग नवीन शैक्षणिक धोरणाची दूरदृष्टी आहे सक्षम बनविणे. कोणाला? नागरिकाला सक्षम बनवणे, विद्यार्थ्याला सक्षम बनविणे. पहा मग सक्षम बनवण्यासाठी सर्वात मोठं साधन जर कोणतं असेल, माध्यम जर कोणतं असेल तर शिक्षण हे माध्यम आहे.
गुणवत्तेचं शिक्षण देणं. दूरदृष्टी काय ठेवली आहे आपल्या देशातील नागरिकांना, कारण सर्वात मोठं नागरिक देशातलं मेन उद्देश काय ठेवलेला आहे की माणूस मनुष्यबळ हा संसाधन आहे. त्या पुस्तकात जर तुम्ही पाहाल तर मनुष्यबळ हा काय आहे, संसाधन आहे. आणि तो जो संसाधन आहे तो संसाधन आहे तो कसं बनवणं, सक्षम बनवणं शिक्षणाच्या माध्यमातून. नंतर त्याचं वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे ह्या धोरणाचं वैशिष्ट्य एक महत्वाचं वैशिष्ट्य बघा, धोरणाचं वैशिष्ट्य पहा, दूरदृष्टी. दूरदृष्टी झालं. त्याच्यानंतर वैशिष्ट्य काय आहे नवीन शैक्षणिक धोरणाचं, विविधता आणि स्थानिक परिस्थितीनुसार आदर. हा दोन शब्द महत्वाचे आहे. विविधता आपण टाकलेला आहे, विविधता. हे जर विद्यार्थ्यांना तीन वर्षात कळेल तर विविधता कोणती आहे याच्यात टाकलेला आहे, युनिटी ऑफ डायव्हर्सिटी. आपल्यात विविधतेत एकता आहे हे आपल्याला माहिती आहे, हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे, विविधतेत एकता आहे. यांना माहिती आहे विद्यार्थ्यांना की इथं भांगडा नृत्य पण होते, इथं लावणी पण नाचल्या जाते, हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे. पण युनिटी ऑफ डायव्हर्सिटी म्हणजे विविधतेमध्ये एकता आणि स्थानिक परिस्थितीनुसार विविधतेत एकता आहे, जे तुम्हाला सांगितलं भांगडा आणि लावणी. हे जर पोरांना you for unity जर शिकवलं, युनि you for unity पोरांना माहित होते, एकताही माहित होते, U for unity of diversity माहित होते विद्यार्थ्यांना. हे विद्यार्थ्यांना शिकवणं गरजेचं आहे. हे आहे नवीन शैक्षणिक धोरणाचं वैशिष्ट्य. नंतर नवीन शैक्षणिक धोरणाचे तत्व काय आहे, तर विद्यार्थ्यांमध्ये काय करणे, कल्पनाशक्ती आणि नैतिक बांधिलकी निर्माण करणं. याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कल्पनाशक्ती निर्माण होते. कारण हा जर पोरगा तिसऱ्या वर्षी म्हणजे वयाच्या तिसऱ्या वर्षी जर ए फॉर ऍपल शिकण्याच्या ऐवजी जर तो ए फॉर आंबेडकर शिकत असेल, C for constitution of India शिकत असेल, तर नक्कीच त्याची दृष्टी ही कोणत्या दिशेने असेल, कारण हे तो विद्यार्थी हे शोध घेईल, जसा जसा मोठा होत जाईल तसा तसा याबद्दल शोध घेत जाईल आणि हेच नक्कीच त्यांच्या या सिलेबसमध्ये असणार आहे आणि हेच त्यांच्या धोरणामध्ये असणार आहे. आपसूक काय होणार आहे, जो नवीन शैक्षणिक धोरण आहे तो पूर्ण होणार आहे जे कधी ह्या दूरदृष्टीनुसार. तर हे महत्वाचं आहे, कल्पनाशक्तीचा विस्तार आणि नैतिक बांधिलकी. देशाबद्दलची नैतिक बांधिलकी असेल, बाकी इतर जे महापुरुष आहेत त्यांच्याबद्दल नैतिक बांधिलकी असेल, आणि याच्यात अंदरमध्ये जे काही गुण दिलेले आहेत, जे काही मूल्य असेल, घटनात्मक मूल्य आपण पाहू समोर, ज्याच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यातून समजेल की नेमकं काय उद्देश असणार आहे. नंतर तत्व काय, तत्व झाले आपले कल्पनाशक्ती आणि नैतिक बांधिलकी. नंतर या धोरणाचे सर्वाधिक भर देणारे घटक कोणते आहे या धोरणाचे, नवीन शैक्षणिक धोरणाचे, तर बघा काय आहे, विचारशक्ती विकसित करणे विद्यार्थ्यांची. दुसरा घटक आहे चिकित्सक विचार. नंतर आहे सर्जनशीलता. आता विचार करा तुम्ही, ए फॉर ऍपल शिकवल्याने कोणते चिकित्सक विचार होणार आहे, झेड फॉर झेब्रा शिकवल्याने कोणता चिकित्सक विचार होणार आहे? नाही. जर विद्यार्थ्यांना जर आपण ए फॉर आंबेडकर शिकवला तर विद्यार्थी हा ए फॉर आंबेडकर बद्दल चिकित्सक विचार करेल. सृजनशीलता याच्याबद्दल विद्यार्थी सृजनशील विचार करेल की आंबेडकरने त्यावेळेला नवीनता काय आणलेलं आहे, मग त्यावेळेला पन्नास पासून लागू झालेली घटना त्यात नवीनता काय आहे हे विचार करेल. बी फॉर बिरसा जर शिकवलं विद्यार्थ्यांना तर यांना तिसऱ्या चौथ्या वर्गात पोरांना बिरसा मुंडा जननायक हा धडा आहे, त्यांना चॅप्टर आहे, त्याच्या माध्यमातून विद्यार्थी हा लहानपणीच तो बिरसा शिकलेला असेल तर त्याला ह्या गोष्टीबद्दल सर्च करेल, तो सर्जनशील विचार करेल की नेमकं कशासाठी यांनी काम केलं, हे त्याला विद्यार्थ्यांना शोधता येईल.
डी फॉर दाभोळकर जर असेल तर विद्यार्थी त्याचा विचार करेल कशाचा, चिकित्सक सर्जनशीलतेचा विचार करेल की यांच्यासाठी काय, यांनी कशासाठी काम केलं, ज्याच्यावर ऍक्ट बनलेला आहे अंधश्रद्धा निर्मूलन होत, ज्यावरती लोक बळी पडत आहेत, मग हे याच्यावर तो विद्यार्थी सर्जनशील विचार करेल, त्याच्या तो चिकित्सक विचार करेल जो दाभोळकरजी चिकित्सकसाठी प्रसिद्ध होते आणि स्वतःच्या धर्माचा आणि इतर गोष्टीचाही त्यांनी चिकित्सा केलेली आहे, ज्या माध्यमातून कायदा महाराष्ट्रभर लागू झाला. म्हणून डी फॉर दाभोळकर त्यांना विद्यार्थ्यांना शिकवलं तर ही जी आहे ही भर देणारे घटक आहे. या माध्यमातून आपले विद्यार्थी चिकित्सक बनतील, सर्जनशील विचार करतील. जसं के फॉर कलाम आपण शिकवताय, सर्जनशील विचार करतील. पी फॉर पेरियार, मार्क्सचा विचार करतील ते. नंतर वाय फॉर युथ, युथ काय आहे, कशासाठी काम करताय आपण, का विवेकानंद ज्यांनी युथसाठी काम केलं आहे, संपूर्ण देशात संपत्ती युवा आहे, तर युवासाठी त्यांनी काम केलेलं आहे विवेकानंदांनी. मग हे सर्च करतील, राजर्षी शाहू महाराजाला सर्च करतील विद्यार्थी, का त्यांना माहित होईल हे का आपण आर फॉर राजर्षी शिकलो आहे म्हणून, मग तेव्हा सर्जनशील विचार करतील जो नवीन शैक्षणिक धोरणाशी रिलेटेड आहे. नंतर घटनात्मक मूल्य, मूलभूत कर्तव्य, मानवी हक्क, तार्किक विचार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन या चारही गोष्टींवरती आपला जो सिलेबस आहे, सर्व विद्यार्थ्यांचा जो सिलेबस आहे, आतापर्यंत जेवढे काही सिलेबस बनलेला आहे तेवढे सिलेबस, अभ्यासक्रम आणि शिक्षणाची पद्धत हे कशावर आधारली आहे, तर घटनात्मक मूल्य कशावर आधारले आहेत, मूलभूत कर्तव्य कशावर आधारले आहेत, मानवी हक्क, तार्किक विचार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. तर या सर्व गोष्टींचा भर आपण कुठे देताय, यामध्ये. आता मग कसं देतोय वैज्ञानिक दृष्टिकोन आणि बाकी गोष्टींचा भर, तर बघा घटनात्मक मूल्य आपल्याला माहिती आहे, घटनात्मक मूल्याचा आधार आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हे जे चार्ट बनवलाय घटनात्मक मूल्याचा आधार, एक घटना कोणी निर्माण केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना निर्माण केलेली आहे, त्यांनी मूल्य निर्माण केलेले, मूल्याचे आधार वेगवेगळ्या देशाचा अभ्यास करून त्यांनी घटना निर्माण केली. नंतर ती घटना कोणती आहे, तर C for constitution of India, भारताचं संविधान हे आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, आपल्या विद्यार्थ्यांनाही माहिती आहे. का आपला विद्यार्थी पहिल्या वर्गापासून संविधान म्हणतो, संविधानाची प्रास्ताविका म्हणतो. हे जर त्याला तिसऱ्या वर्षी जर माहित झालं, C for constitution, C for cat न शिकता तो C for constitution of India शिकेल, तर याच्यावर सर्जनशील विचार करेल, तो घटनात्मक मूल्याचा आधार त्या ठिकाणी घेता येईल. वैज्ञानिक दृष्टिकोन दाभोळकरांचा विचार करेल. ई फॉर एज्युकेशन, घटनात्मक मूल्य आले, मूलभूत कर्तव्य आलं, शिक्षण देण्याचा मायबापांचा आपल्या सर्वांना माहित आहे, मुलांचा सर्वांचा शिक्षणाचा अधिकार आपल्याला माहिती आहे, तर मूलभूत कर्तव्यामध्ये येत आहे घटनात्मक याच्यात. नंतर मूलभूत कर्तव्यामध्ये दुसरा विषय टाकलेला आहे आपण, कोणता, वन वोट वन व्हॅल्यू. विद्यार्थ्याला तेव्हाच कळेल की वोट काय आहे, वन व्हॅल्यू काय आहे, त्या वोटाची किंमत काय असणार आहे, हे विद्यार्थ्यांना जे मूलभूत कर्तव्य असणार आहे. आपला स्वातंत्र्य लढा जो माहिती आहे आपल्याला, ज्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्याला ज्या लोकांनी सहभाग झाले, मग लाला लजपतराय असो, महात्मा गांधी असो आपले पिता, नंतर अहिल्याबाई होळकर असो किंवा आपले राणी लक्ष्मीबाई असो, यांनी जे स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी मान सन्मान आणि आदर असणार आहे, जो आपल्या कर्तव्यामध्ये असणार आहे. देशाप्रती अभिमानासाठी विद्यार्थ्याला झेंडा, झेड फॉर झेंडा आपण शिकवायचा आहे, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी समजणार आहे. नंतर तार्किक विचार, मानवी हक्क आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. तार्किक विचाराच्या बाबतीत काय सांगितलेलं आहे की तार्किक विचाराच्या बाबतीत जर आपण विचार करतो म्हटलं तर दाभोळकरांचा विचार आपण त्या ठिकाणी घेता येते, कलाम, डॉक्टर कलाम यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन घेता येणार आहे, कारण हे वैज्ञानिक होते हे आपल्याला माहिती आहे. याच्यात घटनात्मक याचा हे पुन्हा राष्ट्रपती होते, जो घटनात्मक मूल्याचा आधार, जो घटनात्मक पद आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार या ठिकाणी आपल्याला घेता येतो. नंतर अंधश्रद्धेच्या बाबतीत, वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या बाबतीत गाडगे महाराजांचा आपल्याला घेत का, तर त्यांनी सुद्धा अंधश्रद्धेला विरोध केलेला आहे गाडगे महाराजांनी, ते तुम्हाला सांगता येते. शिक्षणाच्या बाबतीत जर असेल आपला मूल्य घटनात्मक मूलभूत कर्तव्य, कारण महात्मा गांधीजी जे महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलेलं होतं की जे शिक्षण आहे ते मोफत करा, त्यांनी सांगितलं होतं तेव्हा. आणि आपल्याला कधी स्वीकारलं आपण, तर आरटी दोन हजार नऊ ला मोफत स्वीकारलं. त्यांनी हंटर कमिशन पुढे मांडलं होतं, साक्ष दिली होती की आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना आमच्या लोकांना काय द्या, मोफत शिक्षण दिलं पाहिजे. आणि दिलं कधी शिक्षण मोफत, तर आरटी दोन हजार नऊ. विचार करा, दीडशे दीडशे वर्ष या सर्व गोष्टी लागल्यात, हे विद्यार्थ्याला तेव्हाच कळेल. राजर्षी शाहू महाराज जे ज्याच्या रिझर्वेशनमुळे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी मिळत आहे, हे सर्व या घटनात्मक मूल्याचा आधारच घेऊन आपण या सर्व गोष्टी करणार आहोत. विलाप अशोका आहे, विलाप अशोका सुद्धा विद्यार्थ्यांना माहिती आहे की मूलभूत कर्तव्य, देशाचा अभिमान आणि झेंड्याच्या बाबतीत विलाप अशोका आहे, हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की या तिरंग्यामध्येच आपला काय आहे, अशोका पण आहे, हे विद्यार्थ्याला हे करता येईल. स्वराज्याची निर्मिती माहिती आहे विद्यार्थ्यांना, एस फॉर शिवाजी विद्यार्थ्यांना माहिती आहे. अभ्यासक्रमामध्ये चौथ्या वर्गाचा जो इतिहास आहे, परिसर अभ्यास आहे, तिसऱ्या वर्गापासूनच विद्यार्थ्यांना, चौथ्या वर्गापासूनच विद्यार्थ्यांना काय आहे, शिवाजी महाराज आहे, तो विद्यार्थ्यांना शिकता येईल. नंतर परिसर अभ्यासमध्येच विद्यार्थ्यांना तुकाराम महाराज आहे, शिकता येईल. हुतात्मे जे आहे, वीर हुतात्मे, याच्यामध्ये लाला लजपत राय आहे, विद्यार्थ्यांना शिकता येणार आहे. म्हणजे हा जो चार्ट बनवलेला आहे, हा चार्ट जो बनवलेला आहे, हा अभ्यासक्रम आणि शिक्षणाची पद्धत याच आधारशैलीवरती आहे, जो एसडीजी पकडलेला आहे आपण, जो वैश्विक आणि ही जो शाश्वत विकास ध्येयाला धरून आहे, त्याचा उद्देश काय आहे, मेन चार नंबरचा जो पॉइंट आहे, गोल आहे आपला शाश्वत विकास याच्यातला ध्येयामधला गुणवत्तेचं शिक्षण, जो नवीन शैक्षणिक धोरणाला समोर ठेवलेला आहे आणि दूरदृष्टी, त्याचे वैशिष्ट्ये आणि तत्वे आणि त्याचा आधार जो आहे तो आधार म्हणजे विचारशक्ती, चिकित्सक विचार आणि सर्जनशील विचार यानुसारचा आपला विद्यार्थी बनावा, त्यासाठीच हा अभ्यासक्रम बनलेला आहे, जो घटनात्मक मूल्य, नंतर मूलभूत हक्क, मानवी हक्क आणि तार्किक विचार आणि वैज्ञानिक दृष्टिकोनावरती आधारलेला असणार आहे. यासाठी हा चार्ट बनवलेला आहे.
म्हणून हा चार्ट जो आहे, हा चार्ट जर आपण या विद्यार्थ्यांना जर शिकवला, A for Ambedkar, B for Birsa, F for Phule, तर विद्यार्थ्यांना या गोष्टी तिसऱ्या वर्गापासून चौथ्या वर्गापासून समजायला लागेल. ए फॉर ऍपल कालबाह्य झालेला आहे, बी फॉर बॉल कालबाह्य झाला आहे, ज्याचा उपयोग आयुष्यात कधीच येत नाही. यांना जर आपण हे केलं तर त्यांना अभ्यासक्रमात ते उपयोगी पडतील, देशाच्या जडणघडणीत हे विद्यार्थी असे घडतील. आणि मेन उद्देश जो असणार आहे याचा सर्वात मोठा मूळ उद्देश कोणता आहे तर नवीन शैक्षणिक धोरणाचा आणि शाश्वत विकास ध्येय म्हणजे गुणवत्तेचं शिक्षण देण्यामागचा तो मूळ ध्येय आहे. विद्यार्थी एक वैश्विक नागरिक बनतील यासाठी ही दूरदृष्टी आहे कोणाची, तर या नवीन शैक्षणिक धोरणाची. हा शेवटचा एक अंतिम गोल आहे अभ्यासक्रम आणि बाकी गोष्टी बनवण्याचा, जो आता नवीन नवीन शैक्षणिक धोरण बनवलेला आहे की आपला जो विद्यार्थी आहे देशातला तो एक वैश्विक नागरिक बनतील, फक्त भारताचाच नागरिक न राहता देशाचा नागरिक बनेल आणि संपूर्ण देश, संपूर्ण जग देशाचा नागरिक न बनता तो जगाचा नागरिक बनेल आणि संपूर्ण जग एक कुटुंब आहे म्हणून ते त्या देशासाठी वैश्विक नागरिक म्हणून भावना स्वीकारतील. हे महत्वाचं आहे. मग हे कालबाह्य झालेलं आहे जे जो आपण ए फॉर ऍपल शिकवतो, म्हणून हा चार्ट स्वीकारणं गरजेचं आहे. आणि या नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुसार मी हा चार्ट बनवलेला होता, परंतु त्या ठिकाणी काही दाद मिळाली नाही मला, परंतु मला असं वाटलं म्हणून लोकांपर्यंत पोहोचावा याच्यासाठी मी ही स्वतः प्रिंट केलेला आहे आणि बनवलेला आहे. आणि याच्यात त्याच्यात त्या का दिलेला आहे हे सुद्धा बनवलेलं आहे. याची किंमत पण पन्नास रुपये ठेवलेली आहे. आणि हा जर चार्ट तुम्हाला पाहिजे असेल तर हा चार्ट आपल्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी दहा ते पंधरा किंवा वीस प्रत आपल्यापर्यंत आपण जर हे करत असेल, बोलवत असेल तर आपण ते पाठवू शकतो. आणि तुम्हाला जर हा चार्ट पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही लिंक आहे, टेलिग्रामच्या चॅनलची पण लिंक आहे आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपची पण लिंक आहे. सोबतच माझा मोबाईल नंबर सुद्धा आहे, त्यावरती तुम्ही मला फोन करून तुम्ही मागवू शकता. महत्वाचा विषय की हे जे मी तुम्हाला शिकवलेलं आहे किंवा हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते आणि या चार्ट बद्दल तुम्हाला काय वाटते, झालेल्या गेलेल्या कालबाह्य पद्धतीबद्दल तुम्हाला काय वाटते, ते का करावा हे मी तुम्हाला पुन्हा सांगतोय. बघा, नर्सरी तीन वर्षापासून आपला पोरगा शाळेत जात असतो, म्हणजे नर्सरी पासून K G one K G two पासून विद्यार्थ्याला आपण लहानपणापासून शिकवतो, म्हणजे दोन तीन वर्षापासूनच विद्यार्थ्याला ए फॉर ऍपल समजते, शिकवतो. तर त्यांना ए फॉर आंबेडकर जर शिकवलं तर पुढं आयुष्यभर त्याला त्या गोष्टी माहित होत असतात, त्यांना त्याच्या सिलेबसमध्येच या गोष्टी येत असतात. जे ए फॉर ऍपल कधीच दिसत नाही त्याला, फक्त तो काल त्या नर्सरी के जी वन पुरताच दिसते, त्याच्यानंतर नाही. पण ही जे हा जो चार्ट आहे हा पुढे पूर्ण अभ्यासक्रमामध्ये आणि सिलेबसमध्ये येतो आणि त्याचं आधारशिला काय आहे तर तुम्हाला सांगितलेलं आहे की ही संपूर्ण घटनात्मक ज्या काही गोष्टी झाल्या त्या, आणि तोच त्या सिलेबसमध्ये येणार आहे. म्हणून हे विद्यार्थ्यांना लेट शिकवण्यापेक्षा नंतर भविष्यात येणारच आहे म्हणून त्यांना तिसऱ्या वर्षापासून हे चार्ट शिकवणं गरजेचं आहे, जिथून आपला विद्यार्थी हा वैश्विक नागरिक बनेल. ह्याच दृष्टीने हा चार्ट बनवलेला आहे. तुम्ही नक्कीच याच्याबद्दलच मला माहिती द्या, सल्ला द्या. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटते हे नक्की कळवा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा चार्ट कसा वाटला हे सुद्धा नक्की सांगा. आणि अशाच अपडेट करिता माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.